सर्वेपि सुखिनः सन्तु. नमस्कार. विवाह होण्यासाठी रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथाची पारायण पद्धती आणि त्याच्याविषयीचे शंका उपशंका असलेले व्हिडिओ मी याआधी केलेले आहेत. त्याच्यानंतरसुद्धा अनेक शंका उपशंका विचारणा झालेली आहे. आजसुद्धा त्या शंका किंवा कमेंटच्या उत्तरासाठी मी हा प्रस्तुत व्हिडिओ करत आहे. रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथाचं पारायण, पहिलं पारायण हे 9 दिवसाचं आहे आणि संपुटित पद्धतीने करायचं असतं. असा प्रश्न आहे की 9 दिवसाच्या ऐवजी 1 दिवसाचं, 3 दिवसाचं, 5 दिवसाचं, 7 दिवसाचं असं पारायण करून चालेल का? संपुटित पद्धतीने करून चालेल का? तर मला इथे सांगायचं आहे, मुळात संपुटित पद्धत काय आहे मी हे आधी सांगितलेलं आहे, तरी पुन्हा एकदा सांगते. संपुटित हा व्याकरणाच्या दृष्टीने जर विचार केला तर पुट हा शब्द आहे, म्हणजे करंडा किंवा शिंपलं. जसं शिंपल्याचं तोंड दोन्ही बाजूनी बंद असतं आणि आत असं प्रगल्भ असं आवरण असतं आणि आतला जे जीव आहे किंवा जो मोती नंतर तयार होतो तो सुरक्षित असतो. तसंच आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये एखादा पाठ, एखादा अध्याय ही संपुटित करण्याची पद्धत आहे. दुर्गा सप्तशतीचा आपण पाठ करतो त्यावेळी विशिष्ट मंत्र हे पाठ करायच्या सुरुवातीला आणि पाठ समाप्त झाल्यानंतर 2 वेळा केलं जातं. तसंच रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाचं सुद्धा असं आहे की यामध्ये 18 अध्याय आहेत. तर 18 अध्यायामध्ये जेव्हा आपण 9 दिवसाचं पारायण करतो, रोज 2 अध्याय वाचून, तर 7वा अध्याय आहे तो सुरुवातीला वाचतात आणि शेवटी वाचतात. म्हणजे पहिला दुसरा अध्याय आज वाचला तर 7वा अध्याय त्याच्या आधी वाचायचा, पहिला दुसरा वाचायचा अध्याय आणि 7वा नंतर वाचायचा. दुसऱ्या दिवशी तिसरा चौथा वाचतो, त्याच्या आधी 7वा अध्याय वाचायचा, तिसरा चौथा झाला की परत 7वा अध्याय, असं 9 दिवस करायचे. याला संपुटित अध्याय, संपुटित पारायण पद्धती, 7वा अध्याय संपुटित करून पारायण करणं असं म्हणतात. हे मूळ 9 दिवसाचं पारायण असं शास्त्रात सांगितलेलं आहे. आजचा काळ बदललेला आहे, मुलांना वेळ नसतो, जेव्हा सुट्टी असते त्या वेळेचा उपयोग करून घ्यायचा असतो. मग एक दिवसाची सुट्टी का होईना, त्यात एक पारायण होईल इतपत आपण विचार करतो. तर म्हणून मला असं म्हणायचं आहे की संपुटित पद्धतीनं पारायण हे करणं गरजेचं आहे.
त्याचं कारण असं असतं, पद्धत मी सांगितली, संपुटित शब्दाचा अर्थ सांगितला, पण ते का करायचं आहे तर जसं मगाशी म्हणाले दुर्गा सप्तशतीसारखे जे पाठ असतात किंवा इतर काही आपले धार्मिक ग्रंथ आहेत ते संपुटित करून का वाचतात? जसं मोती शिंपल्याच्या आवरणात सुरक्षित राहतो, शक्ती प्राप्त होते, तसंच आपण एखादं पारायण एखादा संकल्प करून हेतू पुरस्सर जर काही वाचन धार्मिक ग्रंथाचं मंत्राचं करत असू तर संपुटित पद्धत केल्याने सुरुवातीला आणि शेवटी जो मंत्र किंवा जो पाठ सांगितला आहे तो वाचल्याने जो आपला संकल्प आहे, जो हेतू आहे तो लवकरात लवकर साध्यही होतो आणि वाचनाला एक प्रकारची शक्ती प्राप्त होते. म्हणून संपुटित पद्धतीचं महत्त्व आहे. पुढचा प्रश्न की एका दिवसाचं संपुटित पारायण चालेल का करून, 3 दिवसाचं चालेल का, 7 दिवसाचं चालेल का? एका दिवसाचं संपुटित पारायण करायचं म्हटल्यानंतर आता संपुटित म्हणजे 7वा अध्याय आधी वाचायचा पारायणाच्या किंवा ग्रंथाच्या आणि शेवटी वाचायचा. परंतु इथे प्रश्न असा असतो की 18 अध्याय एखाद्याला एका दिवसात एका दमात जमतील का, किंवा काही काही अंतराने पण दिवसभरात जमतील का, शक्य होईल का, वाचनाची सवय आहे का, हे प्रश्न आहेत. जर होय तर करायला काही हरकत नाही, पण तेही संपुटित पद्धतीने. म्हणजे समजा आपण पहिला पारायण हे संपुटित पद्धतीनं एका दिवसात करायचं आहे, म्हणजे 18 अध्याय तुम्हाला जर एका दिवसात वाचायचे असतील तर त्यावेळेला पहिला अध्याय जेव्हा वाचू तेव्हा 7वा अध्याय हा पहिला वाचायचा. त्यानंतर तुम्ही सलग अध्याय 18 वाचले तरी चालतील, पण 18वा अध्याय झाल्यानंतर परत 7वा अध्याय वाचायचा. हे 18 अध्यायाचं संपुटित पारायण एका दिवसाचं झालं, ही पद्धत आहे. आता काहींनी विचारलं 3 दिवसात संपुटित पारायण करू का, तर 3 दिवसाच्या पारायण आपल्याला वेळ आहे, 3 दिवस सुट्टी आहे, अडीअडचणी आहेत, हरकत नाही, पण संपुटित पद्धतीने करायचं. म्हणजे 7वा अध्याय आधी वाचायचा आणि नंतर वाचायचा. हो, 3 दिवसात पारायण करायचं आहे. आज आपण बैठक मांडणार आहोत, तर 18 अध्याय 3 दिवसात वाचायचे म्हणजे रोज 6 अध्याय झाले पाहिजेत. मग ज्यावेळेला आपण वाचन सुरू करू तर 1 ते 6 अध्याय आज वाचणार, तर 7वा अध्याय सुरुवातीला वाचायचा, नंतर सलग पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, 6 अध्याय पूर्ण झाले की 7वा अध्याय वाचायचा. ते झालं पहिल्या दिवशीचं संपुटित पारायण. दुसऱ्या दिवशी आपण 7व्या अध्यायाने सुरू करायचे आहेच. 7वा अध्याय हा येणार नेहमीचा क्रमाने 7वा अध्याय 8, 9, 10, 11 आणि 12. म्हणजे त्या दिवशीचे 6 अध्याय पूर्ण झाले की परत 7वा अध्याय वाचायचा. म्हणजे दुसऱ्या दिवशी 7वा अध्याय 3 वेळा होणार.
संपुटित पद्धतीचा सातवा सुरुवातीला आणि शेवटचा प्लस रेग्युलर दुसऱ्या दिवसाचं पारायण आहे म्हणून सातवा अध्याय. म्हणजे दुसऱ्या दिवशी आपले एकूण 12 अध्याय पूर्ण होतील. परत तिसऱ्या दिवशी उरलेले पुढचे म्हणजे 13, 14, 15, 16, 17 आणि 18 हे 6 अध्याय शिल्लक आहेत. त्या दिवशीसुद्धा सातवा अध्याय पहिल्यांदा वाचायचा. मग त्या दिवशीचा आपला 13वा अध्याय तो 14, 15, 16, 17, 18, 18 अध्याय पूर्ण झाले की परत सातवा अध्याय. म्हणजे 3 दिवसाचं जर पारायण करायचं असेल तर तीनही दिवशी सातवा अध्याय सुरुवातीला आणि सातवा अध्याय वाचन जेवढे अध्याय ठरवले त्याच्या शेवटी असं वाचायचं आहे. हे 3 दिवसाचं झालं. जर काहींना 5 दिवसात पारायण एक पूर्ण करायचं असेल तर 18 अध्यायाचं विभाजन करायचं. कधी 4 अध्याय मिळतील वाचायला तर कधी 6, पण मग कमी जास्त ठरवायचे की आज आपल्याला जास्त वेळ आहे तर 6ही अध्याय वाचू शकतो, आज वेळ कमी आहे तर 3ही अध्याय वाचू शकतो. जसं टाईम परमिट्स तसं आपण वाचायचं. पण प्रत्येक वेळेला 5 दिवसाचं पारायण ठरवलेलं आहे ना, तर मग सातवा अध्याय सुरुवातीला आणि शेवट असं 5 दिवस रोज वाचायचं आणि 18 अध्याय पूर्ण करू शकता. असं 5 दिवसात संपुटित पद्धतीने वाचन करता येतं. आत्तापर्यंत 9 दिवसाचा संपुटित पद्धतीचं पारायण ते शास्त्रोक्त आहे ते मी सांगितलेलं आहे. पण वेळेअभावी, मुलांच्या अडचणीच्या अभावी 1 दिवसाचं, 3 दिवसाचं, 5 दिवसाचं पारायण कसं करायचं हे मी सांगितलं आहे. मग 2 दिवस, 4 दिवस, 6 दिवस अशा समदिवशीसुद्धा पारायण केलं तर चालेल का? कारण एखाद्याला 2 दिवसाचा अवधी असतो, 6 दिवसांचा अवधी असतो. मग आपल्याला जसा वेळ आहे तसं पारायण आपण 18 अध्यायाचं 2 दिवसातही पूर्ण करू शकतो, 6 दिवसातही पूर्ण करू शकतो. मग ते कसं करायचं? तर जर 2 दिवसाचं करायचं असेल तर 18 अध्याय आहेत, मग ते आज 9 उद्या 9, पण 7वा अध्याय ह्या आज सुरुवातीला आणि शेवट, दुसऱ्या दिवशीसुद्धा सुरुवातीला आणि शेवट हा वाचायचा आहे. ही 2 दिवसाची संपुटित पद्धत झाली. 6 दिवसाचं जर पारायण करायचं असेल तर साहित्यिक 18 म्हणजे 18 अध्याय आहे तर 3-3 अध्याय रोज होतील, रोज 3 अध्याय वाचायचे. पण 7वा अध्याय हा सुरुवातीला 3 अध्याय पूर्ण झाले की परत 7वा अध्याय, अशा पद्धतीने संपुटित करून दिवसाचं नियोजन करून आपल्याला हे 18 अध्यायाचं पारायण करता येणं शक्य आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाचं पारायण करताना 7वा अध्यायच संपुटित करून का वाचायचा? त्याचं कारण असं आहे की 7व्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि माता रुक्मिणी यांच्या विवाहाचं वर्णन आहे आणि हा ग्रंथ रुक्मिणी स्वयंवर ग्रंथ विवाहसिद्धीसाठीच वाचला जातो, म्हणून 7वा अध्याय संपुटित करून वाचायचा आहे. पण संपुटित पद्धतीचं महत्त्व हे आहे कारण आपला हेतू साध्य होतो आणि त्या पारायणाला एक प्रकारची शक्ती मिळते, आपल्या ह्या सेवेला शक्ती प्राप्त होते, मनोकामना लवकर पूर्ण होण्यास मदत होते. अशी ही 18 पारायणं करायची आहेत.